Three cheers for Muktangan.
वीस एप्रिल रोजी Washim रेल्वे स्थानकावरून वाशिमच्या मुक्तांगण संस्थेचा एक हा ग्रुप, विशेषतः यामध्ये नव्वद टक्के महिला समाविष्ट होत्या आणि वीस तारखेला हे सगळे लोक वाशिमहून काश्मीरला गेले आणि दोन दिवसानंतर पहलगामची ती घटना घडली. सर्व जिल्हावासियांना, जिल्हा प्रशासनाला या ग्रुपची चिंता सतावत होती. मात्र आज रोजी, आज एकोणतीस तारखेला या सगळ्या महिला सुखरूप Washim स्टेशनवर दाखल झालेल्या आहेत. माझ्यासोबत आहेत प्राध्यापक डॉक्टर शुभांगी दामले मॅडम, जे या मुक्तांगण समूहाचं नेतृत्व करतायत. मॅडम, प्रथमतः तुमचं अभिनंदन, तुम्ही सुखरूप आलात, काय सांगाल?
Thank you. सुखरूपच येणार होतो, कारण वाशिमकरांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्या सोबत होते. मुक्तांगण योगा मंडळाच्या सगळ्या ह्या ज्या महिला घरी राहतात तर त्यांना बाहेरचं जग दाखवायचं असं आमचं मंडळाचं मुक्तांगणाचं ठरलेलं आहे आणि मग एवढ्या सगळ्यांना घेऊन जाण्याची जबाबदारी ही माझ्यावर असते.
एक विरंगुळा सहल, किती किती महिला आणि पुरुष?
म्हणून एकूण पंचेचाळीस महिला होत्या आणि सहा पुरुष होते.
आणि जेव्हा तुम्ही तिथे पोहोचलात तेव्हा तुम्हाला माहिती पडलं काय तुमची फिलिंग होती?
आम्ही जेव्हा पोहोचलो दुपारी तेव्हा तर वातावरण एकदम चांगलं होतं, आम्हाला काहीही माहिती नव्हतं. पण संध्याकाळी सहाच्या नंतर आम्हाला माहिती पडलं की अशी घटना इथे घडली. त्यानंतर मात्र त्यानंतरही आम्हाला खूप काही असं वाटलं नाही. पण जेव्हा वाशिमवरून फोन सुरू झाले, आम्ही हॉटेलला जेव्हा आलो, आम्ही अगदी नॉर्मल याच्या ट्युलिप गार्डन बघत होतो, शूट, व्हिडिओ शूट आणि आनंद घेत होतो. पण आम्ही जेव्हा हॉटेलला गेलो आणि आमचे फोन जेव्हा सुरू झाले आणि वाशिमवरून आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा मात्र सगळ्या जणी खूप घाबरल्या आणि मग परत यायचं का, काय करायचं असं ठरलं. पण मी जेव्हा सगळ्यांना विचारलं तर सगळ्या जणी म्हणत होत्या की एरवी पण मेल्यानंतर स्वर्गच मिळतो, आपण ऑलरेडी स्वर्गातच आहे, त्याच्यामुळे आपल्याला वापस जायचं नाहीये.
अच्छा,
आणि म्हणून सगळ्यांनी मिळून आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही परत जाणार नाही, कारण या भरोशावर घेतलं, कारण की आपल्या भारतीय सैन्य जे तिथे आहे हे अतिशय दहा दहा मिनिटाच्या अंतरावर नाही, दहा मीटरच्या अंतरावर आहे आणि ते इतकी चांगली सिक्युरिटी असल्यामुळे आम्हाला कुठलाही धोका नाही असं आम्हाला वाटत होतं. आणि त्यांच्या भरोशावर आणि विशेष म्हणजे काश्मीरचे जे लोक होते त्यांनी, स्थानिक लोक, त्यांनी आम्हाला खूपच जास्त कॉपरेट केलं.
स्थानिक. हा, चिंता यासाठी होती की तुमचा तुमच्यापैकी कोणाचाही फोन लागत नव्हता. मी देखील बऱ्याच वेळा आपल्याला कॉल केला होता. ॲज पर शेड्यूल तुमचं झालं का? म्हणजे काय तुमचं सहल होती शेड्यूल प्रमाणे झाली का हॉटेलमध्ये राहणं वगैरे?
खूपच छान झाली. आणि तिथे काश्मीरचे जे आहे ते लोक खूप चांगले आहे आणि त्यांना <clears throat> पाहिजे की त्यांचं सगळं पर्यटनावरच अवलंबून आहे, तर आपण त्यांना सेवा दिली, सेवा करू दिली पाहिजे आणि त्यांचं पोट भरलं पाहिजे.
बरोबर.
हे खूप छान वाटलं आणि खूप चांगल्या रीतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केलं.
सर, आता काय परिस्थिती आहे मग?
लोकांमध्ये इकडे जे बातम्या पसरलेल्या आहे त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पण ॲक्च्युअल ते आम्ही तिथे होतो तर पूर्ण सुरक्षा असल्यामुळे आम्हाला एकही दिवशी कधीही असं वाटलं नाही की आपण फिरत आहो, अनसेफ आहो असं वाटलं नाही.
अनसेफ आहोत.
त्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की बा ज्यांचा प्लॅन झालेला आहे त्यांनी निश्चितच जायला पाहिजे. आपल्याच देशात आपण सुरक्षित आहोत. आपलं द- देशाचं सैन्य आपल्यासाठी संरक्षणासाठी सदैव सज्ज आहे आणि आपण जी सेक्युरिटी आम्ही पाहिलेली आहे ते पदोपदी दिसून येत आहे. त्यामुळे ज्यांचा नि जाण्याचा प्लॅन आहे त्यांनी जायलाच पाहिजे आणि केला नसेल तर त्यांनी निश्चित जाऊन यावा की जेणेकरून आता पहा पंचेचाळीस लेडीजपैकी एकाही लेडीजनी असं म्हटलं नाही की बा परत चला म्हणून.
बरं, मला एक सांगा, घटनास्थळावरून तुम्ही किती लांब होतात?
आम्ही घटनास्थळापासून बारा घटनास्थळाच्या बारा किलोमीटर अंतरावर आमचं होतं. आम्ही शेवटच्या दिवशी सव्वीस तारखेला आम्ही पहलगामला होतो, पंचवीस सव्वीसला हा दहा किलोमीटरवर.
ओके.
आणि तिकडे सगळं बंद होतं म्हणून, नाही तर आम्हाला आम्हाला पहलगामला जाऊन आम्हाला श्रद्धांजलीचा आम्हाला तिथे अर्पण करायची होती आणि त्याच्यानंतर आम्हाला आमचा टूर संपवायचा होता.
आणि तुमचा हा दौरा आम्हाला सांगा. डॉक्टर मंजुश्री जांभरुणकर मॅडम आज दस्तरखुर्द स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. त्या देखील मुक्तांगण या संस्थेच्या सदस्य आहेत आणि मुक्तांगण परिवाराचा हा जो काही सोहळा होता, एक ट्रिप होती, एक सुखरूप झालेली आहे एवढ्या ब- भयाच्या वातावरणामध्ये. तर पा- ब- बघू शकता तुम्ही ह्या महिला आणि यांच्या चेहऱ्यावरील हे एक सुख सहलीचं ज्याला म्हणतो आपण ते तुम्ही पाहू शकता. ओके.